आपला एकच बिझनेस आहे, आपली एकच गुंतवणूक आहे, ती म्हणजे जनतेचं प्रेम, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ठाण्यात भाजपच्या नव्या कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला त्यावेळी फडणवीस बोलत होते. फडणवीस यांना कार्यकर्त्यांना संबोधित करताना सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रात आणि देशात उंच गुढी गेली पाहिजे असं ते म्हणाले. अनेक लोकांनी या कार्यालयासाठी खूप मेहनत घेतली, अतिशय वेगानं बांधकाम केलं, योग्य किंमत भारतीय जनता पक्षानं दिली आहे. कोणतंही डेस्टिनेशन नाही भारतीय जनता पक्षामध्ये आणि अन्य पक्षांमध्ये काय फरक असेल? विविध पक्षांचे नेते स्वतःची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे हे बघतात आणि आपले नेते भारतीय जनता पक्षाची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असं बघतात, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. फडणवीस भाषणादरम्यान म्हणाले, ठाण्यातील हे कार्यालय एक अतिशय चांगलं कार्यालय झालंय, पण नुसतं दिसायला सुंदर कार्यालय फायद्याचं नाही, तर इथे बसणारे जे लोक आहेत ते आलेल्या जनतेचे स्वागत कशा प्रकारे करतात, त्यांच्या समस्या असतील तर सोडवण्याचा प्रयत्न कशा प्रकारे करतात, सामान्य कार्यकर्त्याला येथे आल्यानंतर आपल्या घरी आल्याची भावना होते की नाही याच्या आधारावर त्या कार्यालयाचं महत्त्व ठरतं, असं फडणवीस म्हणाले.
म्हणजे अतिशय सुंदर कार्यालय आपण तयार केलंय. भारतीय जनता पार्टी आज आधुनिकतेकडे जाते आहे. आज आपण टेक्नॉलॉजीचा उपयोग सगळीकडे करतो, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपली कनेक्टिव्हिटी वाढवतो. त्यामुळे एक अतिशय चांगलं कार्यालय झालं आहे. पण नुसतं दिसायला सुंदर कार्यालय फायद्याचं नाही, तर इथे बसणारे जे लोक आहेत ते आलेल्या व्यक्तीचं स्वागत कसं करतात, त्याच्याकडे त्याच्या समस्या असतील तर सोडवण्याचा प्रयत्न कसा करतात, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला इथे आल्यानंतर आपल्या घरी आल्याची भावना होते की नाही याच्या आधारावर त्या कार्यालयाचं महत्त्व ठरतं. आणि म्हणून मला विश्वास आहे की जे पदाधिकारी आजचे आहेत, जे उद्याचे आहेत, जे जे लोक या ठिकाणी बसणार आहेत, असे सगळे लोक हा प्रयत्न करतील की या कार्यालयाच्या माध्यमातून सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य जनता यांना एक आपुलकीची वागणूक मिळेल, एक आपुलकीची भावना मिळेल. अन्यथा इतकं चांगलं कार्यालय बांधून आपल्याला काही कॉर्पोरेट बिझनेस तर करायचा नाही, आपण बिझनेसमन नाहीच आहोत. आपला एकच बिझनेस आहे, आपली एकच गुंतवणूक आहे, आपली गुंतवणूक ही जनता आहे. जनतेचं प्रेम ही आपली गुंतवणूक आहे, जनतेचे आशीर्वाद ही आपली गुंतवणूक आहे. आणि ते प्रेम आणि तो आशीर्वाद मिळवण्याकरता जेवढी अधिकाधिक गुंतवणूक आपल्याला करता येईल ते आपल्याला निश्चितपणे करायची आहे.
मोदीजींना आपल्या देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे. आपल्याला जर देशात 400 पार जायचं असेल तर राज्यामध्ये 45 पार जावं लागेल. आपल्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आपल्याला कंबर कसावी लागणार आहे. प्रत्येक सीट आपल्याला महत्त्वाची आहे.
त्यासाठी आपल्या सर्वांना मेहनत करायची आहे असं फडणवीस बोलताना म्हणाले. मोदीजींना आपल्या देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे. आपल्याला जर देशात 400 पार जायचं असेल तर राज्यामध्ये 45 पार जावं लागेल. आपल्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आपल्याला कंबर कसावी लागणार आहे. प्रत्येक सीट आपल्याला महत्त्वाची आहे, त्यासाठी आपल्या सर्वांना मेहनत करायची आहे असं फडणवीस म्हणाले.
देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे आणि त्याकरता जिथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत तिथे आपले उमेदवार आणि ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे निवडून आणण्याच्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना कंबर कसायची आहे, काम करायचं आहे. देशामध्ये 400 पार करायचं असेल तर महाराष्ट्रामध्येही 40 पार 45 पार असं आपल्याला जावं लागेल आणि ते करण्याची क्षमता आणि ताकद आपली आहे आणि त्याकरता एक एक सीट आपली महत्वाची आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी मेहनत करून आणि या ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणायचे आहे.